महात्मा बसवेश्वर जयंती उत्सवापूर्वी कौंतम चौक येथील महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यास आमदार विजयकुमार देशमुख आणि पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी भेट देऊन पुतळा परिसराची पाहणी केली अक्षय तृतीयेला महात्मा बसवेश्वर यांची जयंती सोलापूर शहर परिसरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते महात्मा बसवेश्वर जयंती उत्सवापूर्वी कोंतम चौक येथील महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यास आमदार विजयकुमार देशमुख आणि पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी भेट देऊन पुतळा परिसराची पाहणी केली सध्या पालिका प्रशासनाकडून पुतळा परिसरात सुशोभीकरणाचं चा काम चालू आहे ते त्वरित पूर्ण करावं पुतळ्याच्या परिसरात लाईट बसवावेत रंगरंगोटी करून घ्यावी आणि अक्षय तृतीयेपूर्वी पुतळा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी पालिका प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली जावी अशा सूचना यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना दिल्या यावेळी बसव ब्रिगेडचे अध्यक्ष अमित रोडगे माजी नगरसेवक अमर पुदाले माजी सभागृह नेते शिवानंद पाटील माजी नगरसेवक नागेश भोगडे देविदास बनसोडे बसवराज चाकाई श्रीकांत कट्टीमनी अमित कलशेट्टी दर्गो पाटील विजापुरे भाजपचे ज्येष्ठ नेते संतोष जम्मा आदी उपस्थित होते